कमलपाडा, चला आपला प्रतिस्पर्धी संघ या ठिकाणी दाखल झालेला आहे. कमलपाडा, कमलपाडा त्वरित आपण यायचं आहे. आजच्या या स्पर्धेचे निरीक्षक आदरणीय सन्माननीय दिलदारजी फळे यांच्या निरीक्षणाखाली ही स्पर्धा संपन्न होणार आहे.
हा बाई का काय हा लागली मग इथं टाकायला लागेल.
स्कोर दाखवतो मला. हा नाही.
आम्हाला दिसेल आता.
हॅलो,
काल जाम रोज खेळला रे.
ग्राउंड नंबर 1 वर श्री विठ्ठल कोपरपाडा हा संघ दाखल झालेला आहे. श्रीराम कमलपाडा, चला आपण त्वरित या ठिकाणी यायचंय. आपला प्रतिस्पर्धी संघ दाखल झालेला आहे.
आपले
आपले चल मग
संघ बोलला
त्यांच्या चार लावून घेतले स्टार्टिंगला.
त्यातलं ते एक एक त्यांचे त्यांचे लावणार
काय रे आलं
आणि कॉर्नरने घेतला.
कॉर्नर नाही ठरला.
कॉर्नरच्या आपल्याला पहिला.
पहिली चाप ना.
हॅलो, नक्कीच पप्पांची क्षणाक्षणाला आठवण येते. एक जबरदस्त असं सामाजिक संघटन पप्पांनी त्यावेळेला निर्माण केलं, तयार केलं आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं मार्गदर्शन ज्यांना ज्यांना लाभलं अशी अनेक मान्यवर मंडळी आज व्यासपीठावर उपस्थित. वाढवावा, गरिबांची सेवा कशी करावी याचा एक आदर्श. कितीही आपण शरीर केलात तरी आत्मरूपाने कार्यरूपाने आमच्यापासून आपण दूर जाऊ शकत नाही, असं एक व्यक्तिमत्व म्हणजेच स्वर्गीय पप्पा. आज पप्पांच्याच तालमीमध्ये तयार झालेले हे सगळे पक्षाचे ज्येष्ठ कनिष्ठ कार्यकर्ते, ठाकूर परिवारातील ही सगळी त्यांची मंडळी, खऱ्या अर्थाने पप्पांनी एक जबरदस्त असा पाया रचला आणि एक वेगळा आदर्श त्यांच्या हातामध्ये दिला आणि तो आदर्श पुढे नेण्याचा प्रयत्न आमचे राजाभाऊ असतील, आमचे काका ठाकूर असतील, आमचे नाना असतील, अशी मंडळी तो हळूहळू पुढे नेत आहेत. या ठिकाणी खरोखर अशी अनेक दिग्गज मंडळी अलिबाग तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून, रायगड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून आजच्या ह्या शिवमच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या भव्य दिव्य अशा जिल्हास्तरीय ओपन कबड्डी स्पर्धा जय भवानी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ मंडळ सातीर्जे यांचं फार मोठं योगदान या स्पर्धेला आहे. नक्कीच मी वारंवार धन्यवाद देईन जय भवानी क्रीडा मंडळाला आणि ग्रामस्थ मंडळ सातीर्जेला आणि विशेष सचिन आमचा परब असेल, अर्थात अलिबाग रयत पंचक्रोशीचे अध्यक्ष आहेत आमचे सचिन परब, यांनाही मी धन्यवाद देईन. आणि विशेष काका ठाकूर राजाभाऊ आपणाला देईन. एक जबरदस्त असं नियोजन, आम्ही अनेक ठिकाणी कार्यक्रमाला जात असताना आम्हाला स्वतः सगळं नियोजन तयार करावं लागतं, मात्र काकांनी अगदी परफेक्ट असं नियोजन या ठिकाणी तयार करून दिलेलं आहे. मेडिकलची कोणाला गरज लागली तर मेडिकलची सोय या ठिकाणी आहे. श्री हनुमान चरी आणि जय बजरंग वेशवी प्रतिनिधी पाठवा.
जय बजरंग
या ठिकाणी ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो, श्री हनुमान चरी आणि जय बजरंग बेली प्रतिनिधी पाठवा.
जास्त दाखवले का?
आणि खऱ्या अर्थाने ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत होतो ते असं एक आसामी व्यक्तिमत्व, एक समाजप्रेमी व्यक्तिमत्व आणि दातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाच्या जोरावर खऱ्या अर्थाने जनमानसाच्या हृदयामध्ये ज्यांनी स्थान निर्माण केलेलं आहे, एक अभ्यासू व्यक्तिमत्व आदरणीय सन्माननीय श्री महेंद्र शेठ घरत यांचं आगमन झालेलं आहे. मी त्यांना विनंती करतोय की आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचं आहे. खरोखर एक चांगला योग या ठिकाणी म्हणता येईल, एक भाग्याचा क्षण या ठिकाणी आपण सगळेजण अनुभवतोय. या ठिकाणी आपण पुन्हा एकदा स्वागत सोहळ्याकडे. फुलाशिवाय झाडाला शोभा नाही, फुलाशिवाय झाडाला शोभा नाही,
असे नाही का येत?
तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही, मुलाशिवाय घराला शोभा नाही, मुलाशिवाय घराला शोभा नाही आणि अध्यक्षाशिवाय कार्यक्रमाला शोभा नाही.
डाउनलोड ना हो. नाही ना.
आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सन्माननीय श्रीयुत महेंद्र शेठ घरत खऱ्या अर्थाने समाजसेवेच्या वाटेवर एक वेगळा आदर्श ज्यांनी तयार केला, संपूर्ण या ठिकाणी जिल्हा पक्षाच्या एका छताखाली कशा पद्धतीने बांधून ठेवायचा याचं एक जबरदस्त समीकरण, याचं एक जबरदस्त कौशल्य ज्यांच्याकडे आहे, खऱ्या अर्थाने मी त्यांच्या बाबतीत असं नक्कीच म्हणेन, फुलाला फुल जोडत गेलो की एक फुलांची दीपमाळा तयार होते, फुलाला फुल जोडत गेलो की फुलांची एक दीपमाळा तयार होते.
वातीला वात जोडत गेलो की ज्योतींची एक दीपमाळ तयार होते आणि माणसाला माणूस जोडत गेलो की एक माणुसकीचं सुंदर नातं तयार होतं. असं माणुसकीचं सुंदर नातं सकाळी उठल्यापासून अगदी निद्रास्त होईपर्यंत खऱ्या अर्थाने ते जपत आहेत. आणि म्हणूनच एक दोस्तीच्या दुनियेतील दिलदार माणूस शत्रूला सुद्धा आपल्या वेगळ्या विचारसरणीने कसं आपलंसं करायचं असं एक बुद्धी कौशल्य ज्यांच्याकडे आहे, असं एक अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणजेच रायगड जिल्हा काँग्रेस कमिटी अध्यक्ष आदरणीय सन्माननीय श्रीयुत महेंद्र शेठ घरत यांचं स्वागत स्वतः काका ठाकूर यांच्या शुभ हस्ते स्वागत होत आहे. एक जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या ठिकाणी. फार मोठा क्षण आहे. ठाकूर परिवार, जय भवानी क्रीडा मंडळ आणि ग्रामस्थ सातीर्जे स्वतःला भाग्यवान समजत असतील असे एक आयामी व्यक्तिमत्व आज कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि त्यांच्या समवेत अनेक असे पक्षाचे ज्येष्ठ कनिष्ठ कार्यकर्ते, पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी स्वागत केलं जात आहे.
अरे टपलवला असता पाटून खाटकन भेटली असती.
स्वतः काका ठाकूर आणि राजाभाऊ आपल्या या ठिकाणी उपस्थित शुभ असते.
एवढे जोरान टपली पडली असती ना तर भांड्याची बंद कापला.
शिव्या खाल्ल्या असत्या त्या बॅगल्या.
धन्यवाद.
मॅचला पुकार पण नाही देत पुढचं.
हो.
अध्यक्ष साहेबांसमवेत असंच एक आसामी व्यक्तिमत्व खरोखर दिसायला शांत.
परत परत केली बघ.
आणि जर तिन्हीचे तिने हाणलं ना आई जाऊली
नेटवर्क नाही बोलू इकडं.
यही दुआ करता हूँ खुदा से, यही दुआ करता हूँ खुदा से, आपकी जिंदगी में
मरणाची ताकद चालू.
लवली लवली
कोई गम न हो, आपके जिंदगी में
कडक मिनिटात.
नेटवर्कच नाही.
कोई गम न हो, जन्मदिन पर मिले हजारों खुशियां, जन्मदिन पर मिले हजारों
परत उठला ना तोच मारतो.
दिसतंय का लाईव्ह?
खुशियां. आजचा हा वाढदिवस.
व्हिडिओ केलेस ते पण ना.
हा घेणार ना बस काय, इकडे कोण नाही आपला. काल कसं रे
सचिनजी वाडी आपण याचा आपला सन्मान घेण्यासाठी सचिनजी वाडी.
आणि नित्यानंदला घेतला समोर, तू गेलास तू बाहेर.
ठीक आहे, ठीक आहे. या ठिकाणी ज्यांचा वाढदिवस आहे शिवमचा, खरोखर एक शांत संयमी व्यक्तिमत्व, सिव्हिल इंजिनियर, क्रिकेटमध्ये ज्याने नावलौकिक मिळवला, अनेक मैदानं गाजवली, फुटबॉलमध्ये ज्याने अनेक मैदानं गाजवली, अजूनही त्याला त्याचे कोच बोलवतात या आमच्या शिवमला.
देवलांगची एकची लीड. 7-8. ओढांगी 7, देवलांग 8.
आणि खरोखर काकांचे आणि रवीनाताईंचे एक जबरदस्त संस्कार शुभमवर, अतिशय शांत, मनमिळाऊ, तितकाच मात्र कर्तव्यदक्ष. जिल्हास्तरीय स्पर्धा आहे, त्यामुळे पंचांचा निर्णय आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी, खेळाडूंना शुभेच्छा देण्यासाठी आणि या कार्यक्रमाला चार चांद लावण्यासाठी आम्हाला तुम्ही खूप ऐकलं. मान्यवर मंडळी, आम्हाला तुम्ही खूप ऐकलं, मात्र त्यांनी पोकळी भरून निघणार नाही, आमचं कोणाचंच समाधान होणार नाही.
मॅच संपल्यावर कॉल
जेव्हा तुम्हाला आम्ही ऐकू तेव्हाच आमचं खऱ्या अर्थाने समाधान होणार आहे. आणि म्हणून आम्हाला समाधान मिळण्यासाठी आम्ही विनंती करतोय मान्यवरांपैकी सर्वप्रथम वैभवजी पाटील साहेबांना.
करत चाललंय, करत चाललंय. संपला
आजच्या कबड्डी सामन्यानिमित्त आमचे रायगड जिल्ह्याचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय महेंद्रजी घरत साहेब, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, तर सर्वप्रथम मी आलेल्या सर्व संघांना शुभेच्छा देतो.
नंतर मग तिसरा पुकार 2 मिनिटं लावून 3 मिनिटं दुसरा मॅच
आणि आजच्या खरं सत्कार मूर्ती आणि वाढदिवसाचा शुभम हा काका ठाकूरचा मुलगा, काका आणि मी 11वीपासून कॉलेजला एकत्र होतो आणि तसंच माझा मुलगा आणि का शुभम हा पहिलीपासून सेंट मेरीला वर्गमित्र आणि असे वर्गमित्र की एकाला जीवाला जीव देणारे दोघंही आहेत, असे व्यक्ती म्हणून दोघांचा दररोज दोघांचा 24 तासातून कमीत कमी 1-2 तास तरी त्यांचं भाषण संभाषण सर्व होत असतं.
ते दबावर मारला माणूस नाही त्याला.
अशा या शुभमला मी वाढदिवसानिमित्त अनेक अनेक शुभेच्छा देऊन त्याचा पुढील आयुष्य दीर्घायुष्य लाभो, आयुष्यवंत राहावं, लक्ष्मीवंत हो, सर्व सर्व ह्याच्यात त्याला यश येवो हीच ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद. नक्कीच योगायोग म्हणता येईल, वडील वर्गमित्र आणि नंतर मुलं सुद्धा वर्गमित्र, फार कमी हा योग असतो. धन्यवाद या ठिकाणी. आणि या ठिकाणी आपण पुढच्या मनोगताकडे वळतोय. अर्थात ज्या पद्धतीने घरत साहेबांनी एक जिल्हा एक जबरदस्त असा बांधून ठेवला, तसा तालुका बांधण्याचे कार्य जे करत आहेत ते खरोखर एक
तो घाबरला.
दिलदारजी थळे सर, या ठिकाणी मान्यवरांचा थोडासा वेळ घेतोय.
आपली मॅच लागली तुम्ही
एक आमचे शिक्षण क्षेत्रातील गुरुवर्य आणि कबड्डी क्षेत्रासाठी ज्यांनी खूप मोठं योगदान दिलं, अगदी राष्ट्रीय पंच म्हणून मोठमोठ्या जिल्हास्तरीय राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेकरता पंच म्हणून जातात आणि आमच्या वायसोद प्राथमिक शाळेवर आहेत आणि ज्यांना आत्ताच खुलाबा जीवन राज्यस्तरीय पुरस्कार ज्यांना देण्यात आला त्यांचं स्वागत आपल्या शुभ हस्ते व्हावं असे मी आपल्याला विनंती करतोय.
हे आहेत नाही ह्यांना जाऊ दे तिकडे. काय टाकतं तिथं उलटा पडतं ते आपल्या ती कबड्डी ते काय जाऊ
आणि आजच्या स्पर्धेचे निरीक्षक सुद्धा आहेत सर्व पंच यांच्या अंडर आजच्या स्पर्धेसाठी दिलदारजी थळे यांच्या या ठिकाणी यथोचित स्वागत सन्मान होतोय, सत्कार होतोय. आपल्याला पुरस्कार मिळाल्याबद्दल तसेच क्रीडा क्षेत्रासाठी आपलं फार मोठं योगदान आहे त्याबद्दल आणि आजच्या स्पर्धेचे आपण निरीक्षक आहात म्हणून या ठिकाणी आपला या ठिकाणी सन्मान होतोय.
पहिलाच बंटी मला थांबून
धन्यवाद, अभिनंदन Thale sir. Hello, ground number 2 वर ओंकार वेशवी शिवाई बांधण, ग्राउंड नंबर 2.
टाइम लागल, टाइम लागेल मला.
ग्राउंड नंबर 2 साठी पुकार ओंकार वेशवी शिवाई बांधण.
हो आता
आणि आता या ठिकाणी मी विनंती
नाही
करतो या ठिकाणी, अर्थात आपल्या सर्वांना माहित आहे, मात्र आमच्या बाबो ग्रामपंचायतीचे सर्वे सर्व एक दानशूर व्यक्तिमत्व आदरणीय सन्माननीय सुनील पथळे.
कोण बुकारले आणि
सर्वांना नमस्कार. शुभमच्या <clears throat> वाढदिवसानिमित्तानं
अरे भज्या इथे लाईव्ह बघतो नाही.
हे भव्य दिव्य कबड्डीचे सामने आयोजित केलेले आहेत.
हा नाडी
या सामन्याचे उद्घाटन करिता इथे उपस्थित असणारे आपले सर्वांचे लाडके रायगड जिल्हा अध्यक्ष महेंद्र शेठ घरत, मिलिंद पाडगावकर साहेब, अखलास शेठ अल्पसंख्याक अध्यक्ष आणि सर्व व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रमुख अतिथी. आज आपल्याला माहित आहे सर्वांना, हा कबड्डी खेळ जो आहे हा आपल्या शेतकरी वर्गाचा कबड्डी खेळ आहे.
तोड कसं.
कारण ज्या कालामध्ये कुठलेच खेळ नव्हते तेव्हा शेतकरी कुटुंबातली सर्व जी मुलं असायची हा मातीतला खेळ खेळायची आणि हा खरोखर खेळ तरुणांच्या गळ्यातली ताईत आहे, खूप आवडीचा खेळ आहे. मी सर्व खेळाडूंना शुभेच्छा देतो. आपला खेळ हा कौशल्य हा आपण सर्व प्रेक्षकांना दाखवायचा आहे. आज शुभमच्या वाढदिवसानिमित्तानं हे कबड्डीचे भव्य दिव्य सामने आहेत. आणि शुभम हा खरोखर संयमी मुलगा आहे.
स्कोर स्कोर स्कोर.
साधा होणं आणि उच्च विचारसरणी अशी त्यांच्या वडिलांप्रमाणे त्यांचे वागणं आहे. मी जास्त न बोलता शौर्यला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
4ची.
या ठिकाणी मगाशी म्हटलं की हिंदू मुस्लिम ऐक्य एक आपल्या अलिबाग तालुक्याचं वैशिष्ट्य आहे, अर्थात रायगड जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे, पनवेलचं सुद्धा वैशिष्ट्य आहे भरत साहेब. कारण आपण देशामध्ये बघतो की जातीयवाद दंगल होत असताना आणि जरी झाली तरी अलिबाग आणि रायगड जिल्ह्यामध्ये होत नाही, हे आपलं एक वैशिष्ट्य आहे. अर्थात हे वैशिष्ट्य असण्यामध्ये नक्कीच सिंहाचा वाटा आमच्या अकलाजी साहेबांचा सुद्धा आहे आणि म्हणून त्यांना ऐकणं फार महत्वाचं आहे. म्हणून मी विनंती करतोय अकलाजी साहेब आपणाला की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण चार शब्द वेचावे.
आजच्या या शुभमच्या वाढदिवसानिमित्त व्यासपीठावर उपस्थित आमचे लाडके नेते महेंद्रजी घरत साहेब, मिलिंदजी पाडगावकर, तालुकाध्यक्ष व सर्व सन्माननीय व्यासपीठ. आज आनंद झाला की शुभमचा वाढदिवस आहे. काकासाहेबांनी मला फोन केला, कबड्डीचे सामने आहेत म्हणून या तुम्ही. तर काकांचा फोन आला म्हणजे मला असं वाटलं पप्पांचाच फोन आला आणि मला अगदी जायलाच पाहिजे. मी त्यांना सांगितलं नक्की येणार 100%. आणि मी या कार्यक्रमाला उपस्थित झालो, फार आनंद झाला, चांगला कार्यक्रम केला. मी याला वाढदिवसात खूप खूप शुभेच्छा देतो. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. त्यानंतर हे जे कबड्डी खेळ आहे याला चांगले माझे शुभेच्छा. फार चांगला हा खेळ आहे आणि हे असे खेळ व्हायला पाहिजे, स्पर्धा व्हायला पाहिजे, जेणेकरून आपल्यात एक इंटरेस्ट येते. स्कूल का लड़का हो या दफ्तर का मुलाजिम, स्कूल का लड़का हो या दफ्तर का मुलाजिम, अरबाब कलम के लिए खेल भी लाजिम. म्हणजे शाळेतला कोणी मुलगा असो किंवा ऑफिसमधला कोणी अधिकारी असो, सर्वांना खेळणं हे आपल्या चांगल्यासाठी.
मगाशी टाकलेलं, मगाशी टाकलेलं.
या ठिकाणी आपण वळतोय खऱ्या अर्थाने ज्यांनी नेहमीच या सगळ्या माणसांना आमच्या अलिबाग तालुक्यामध्ये, रायगड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने महेंद्र शेठ घरत यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षबांधणी कशी असावी, सामाजिक बांधिलकी कशी जपावी आणि मान सन्मान एकमेकांना कोणत्या वेळी कसा द्यावा याचं एक जबरदस्त तंत्र ज्यांच्याकडे आहे आम्हाला अभिमान आहे, आमच्या मनोली गावचे ते जावई आहेत, हा सुद्धा एक आम्हाला अभिमान आहे.
मॅच इक्वल. इक्वल ना? इक्वल ना? 18-18.
आणि असं एक व्यक्तिमत्व इथे सुद्धा बघा, आता एवढा मोठा व्यासपीठ असताना खऱ्या अर्थाने कोणा
आटपून दुपारी एक साधारण मला वाटते त्या तिथून 4 वाजता संगमनेरवरून निघून उरणला येऊन बोटीनी रेवस मार्गे आपल्या व्यासपीठावर उपस्थित राहिलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महेंद्र शेठ घरत, व्यासपीठावर उपस्थित राहिलेले ज्यांच्या हस्ते आपण ग्राउंड क्रमांक 1चे उद्घाटन केले आणि नेहमीच मला मार्गदर्शन करणारे जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष आमचे सर्वांचे लाडके मिलिंदजी पाडगावकर साहेब, ज्यांनी तंदुरुस्ती कशी ठेवावी म्हणजे शिक्षक आपला स्टुडंट असेल किंवा अगदी ऑफिसमधला असेल किंवा कोणी असेल त्यांनी आरोग्य कसं जपावं याचं फार चांगल्या पद्धतीने आपल्याला एक शेर हे करून सांगितलं. ते आमचे पप्पांचे सहकारी आकलकभाई सिलोत्री, व्यासपीठावर उपस्थित असलेले राजनभाई, प्रकाशदादा, काका ठाकूर, भास्करराव चव्हाण, आपले सुनील अप्पा, व्यासपीठावरील कृष्णा तात्या, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर वैभवजी पाटील आणि कबड्डीचे खेळाडू, कबड्डीचे रसिक, खरोखर अतिशय चांगल्या पद्धतीचं आयोजन आज आमच्या गावातील जय भवानी क्रीडा मंडळ सातीर्जे यांनी केलेलं आहे, ग्रामस्थ सातीर्जे यांनी केलेलं आहे.
नाही. Last minute. 20-21.
त्याच्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे कौतुक करतो. हे कार्यक्रम यशस्वी होण्याकरिता
Equal match. 21-21.
आयोजन आमच्या काकांनी केलेलं आहे आणि ग्रामस्थांनी केलेलं आहे, त्याच्याबद्दल मी सर्वांचे कौतुक करतो. मगाशी वैभवजी पाटील यांनी सांगितलं की ते आणि काका हे पहिल्यापासून साधारण JSM असेल किंवा इतर कधी JSM कॉलेजपासून मित्र, आणि खरोखर त्या दोघांची पण मी मुलं बघतो, शुभम असेल किंवा त्यांचा देखील मुलगा आहे, हे दोघं खरोखर अतिशय म्हणजे बालमित्र आणि पहिल्यापासून एकत्र राहिलेले आणि खरोखर चांगल्या पद्धतीने त्यांनी मैत्री जपलेली आहे. मगाशी वैभव पाटलांनी मैत्री सांगितली, पण आमच्या सुनील अप्पांनी तर आज फारसं काही बोललं नाही, कारण बाकी सर्वांची जरी किती मैत्री असली तरी सुनील अप्पा आणि काकाची जी मैत्री आहे ती जग.